3, 2, 1.
नमस्कार मंडळी, मी Shivanya आणि आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, कारण RTE 25% प्रवेशासाठी लागणारी कागदपत्र आज मी तुम्हाला फक्त एकीव माहिती नाही तर ॲक्च्युअल ओरिजिनल डॉक्युमेंट लिस्ट सांगणार आहे, जी शाळेमध्ये व्हेरिफिकेशनच्या वेळी उपयोगी पडते. पालक मला सांगतात फॉर्म भरला पण कागद रिजेक्ट झाला, शाळेत सांगितलं ओरिजिनल नाही आहे, ऑनलाईन अपलोड वेगळं आणि स्कूल व्हेरिफिकेशन वेगळं. म्हणून हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे आणि शेवटपर्यंत तर नक्की बघा. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं बर्थ सर्टिफिकेट हे ग्रामपंचायत, नगरपालिका यांनी दिलेलं असलं पाहिजे. हॉस्पिटल स्लिप चालत नाही हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ॲड्रेस प्रूफ म्हणजेच पत्ता पुराव्यासाठी Aadhaar card, ration card, light bill यापैकी कोणतंही जरी एक ओरिजिनल असेल तरी चालतं. त्यानंतर तिसरं इन्कम सर्टिफिकेट हा सगळ्यात जास्त रिजेक्ट होणारा कागद आहे. उत्पन्न प्रमाणपत्र तहसीलदारकडचंच पाहिजे आणि व्हॅलिड इयरचं असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर caste certificate, SC, ST, OBC, NT पालकांसाठी जात प्रमाणपत्र अनिवार्य आहे. ऑनलाईन अपलोड करणं प्लस स्कूल ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत की नाही हेच गोष्टी चेक कर. पालकांचा आधार कार्ड कंपल्सरी आहे. मुलांचा आधार कार्ड नसला तरी चालतो, पण ॲडमिशन फायनल करताना मुलांचा आधार कार्ड लागतो. डिस्टन्स प्रूफ RTEमध्ये डिस्टन्स खूप महत्त्वाचे आहे. पोर्टलवर घरचा पत्ता टाकताना चुकीचा पिनकोड टाकू नका, नाहीतर स्कूल तुमच्या शाळेसाठीची जी लिस्ट असते ती बदलते. काही कॉमन मिस्टेक्स आहेत ज्या ऑनलाईन फॉर्म भरताना घडतात, त्या म्हणजे आहेत इन्कम सर्टिफिकेट एक्सपायर्ड असणं, ॲड्रेस प्रूफ मिसमॅच असणं, बर्थ सर्टिफिकेट फोटो अनक्लिअर असणं, मोबाईल नंबर बदललेला. या चुका जर तुम्ही टाळल्या तर तुमचा RTE admission हा नक्की होतो. सर्व डॉक्युमेंट्स स्कॅन क्लिअर ठेवा, ओरिजिनल फाईल वेगळी तयार ठेवा, स्कूल व्हेरिफिकेशन डेट मिस करू नका. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. RTEवर पुढचा व्हिडिओ ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा स्टेप बाय स्टेप बघूया आपण. धन्यवाद.
Goodbye, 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 goodbye.